तर नमस्कार मित्रांनो आणि जय महाराष्ट्र सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे दसरा, म्हणून माझ्यातर्फे तमाम माझ्या परिवाराला हॅप्पी दसरा. आणि यूट्यूब चॅनलमध्ये कोण कोण सबस्क्राईब केले ते सगळे माझ्या फॅमिलीमध्ये येतात, म्हणून सगळ्याला हॅप्पी दसरा, हॅप्पी राहा. आणि अजून काहीतरी म्हणतात ना लाईन की सोनं क्या गोड गोड बोला, ते तेच लाईन तेच तेच क्या समजून, ठीक आहे. तर सगळ्यांनी एन्जॉय करा आजचा दिवस. तर आजचा व्लॉग आहे, आज सगळेच जण आपल्या आपल्या कार म्हणा ते म्हणा पूजा करतात, वॉश करतात, गाड्या असल्या ते असल्या ते. माझी कार स्वीटी पीपी म्हणजे माझी एकदम जीवाची लागणारी गोष्ट ते कार आहे. त्याला आपण चांगल्या प्रकारे वॉश केलेलं आहे, प्रॉपर असं वॉश केलं आहे. त्याची क्लिप तर मी ॲड केलेलंच आहे आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणून ते तुम्हाला दिसेलच या ब्लॉगमध्ये. तर मग पूर्ण व्लॉग बघायला विसरू नका. तर पूर्ण व्लॉग बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर, ठीक आहे. तर एन्जॉय करा. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही ना पहिली वेळेस बघत असाल की म्हणजे मी असं आपल्या घराच्या इथून व्हिडिओ काढतो पहिली वेळेस, ठीक आहे. त्याच्या आधी तर आपल्या फॅमिलीला ऑनलाईन माहीतच आहे की आपण इथले असं व्हिडिओ नाही काढलेला, पण आज दसरा आहे. दसरा असल्यामुळे आपली कार तुम्हाला दाखवतो आजच्या व्हिडिओमध्ये. कारला ते आपण साफ करून घेतोय आज पूर्ण पद्धतशीरपणे. आज त्याची काय पूजा आहे ते करायचं. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन चेक करा चॅनलवर. आणि आमचा कॅमेरामॅन थोडासा नवीन आहे, कारण नवीन कॅमेरामॅन पशी दिला मोबाईल, म्हणून थोडासा आज ट्रायपॉड नसल्यामुळे राईटला घ्या तसं. हां, तर त्या कारला आपण पद्धतशीरपणे असं वॉश करून घेऊया, मस्तपैकी साफ करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा, ठीक आहे. तर मित्रांनो काय पद्धतशीर असं साफ करूया पूर्ण टाकणं आपल्या पूर्ण कारवर पावसामुळे ना झाकून होते, त्याच्यामुळे असे झाकल्यामुळे पूर्ण टाकं पडतात असे. काय कसं आहे असं ते पूर्ण पत किंवा कसा दिसेल का अँगल, ठीक आहे. असं आपलं करायचं समोरचं पॅसेस आहे. आणि कार इथं उभा होते पावसामुळे, तुम्हाला तर माहितच आहे इथले रस्ते कसे आहेत, पूर्ण रस्ते कच्चे असल्यामुळे ना इथली कार आपण काढत नाही एवढं, लागलो कुठे तरच काढतो, ठीक आहे. म्हणून ते जरा चांगलं साफ करून घेऊया प्रॉपर. तुमच्या भावानं आज खूप मेहनत केलेला आहे, विषय हार्ड आहे. अशी कार पद्धतशीर पण वॉश केलेली आहे. आता जाऊन मधातल्या पण कार ते स्कूटी आहे ते वॉश करूया. खूप मेहनत केली बघा, तुम्ही तर काम बघू शकता माझा, किती मेहनत करू करू करून पसीना करू करू आज साफ करावं लागतंय. मला काय माहिती आहे, पुन्हा म्हणतात की पोरांना कामच करायला नाही, हा असं तर सीन आहे. अजून त्या त्या ओलाला पण साफ करायची, बरं ओलाला वर साफ करायची जरूरत नाही आहे. ओलाला आपण एक हलका कपडा मारला ना तर चकाचक दिसते, ठीक आहे. तर एकच नंबर. मग मित्रांनो बघा आता इथं आपण काय पूर्ण फुलं टाकलेत, त्या फुलाला पत्ताशीपणे आपल्याला सुईनं वळून घ्यायचंय. आज कामधंदाच ते आहे मला हार बनवायचा, असे तर सीन झालं माहिती आहे का ते बनवायचा काय का. तर एकच नंबर क्वालिटीचं तुमचा बाबा आता हार वळणार आहे, कारण कामधंदा काय बा माझं तरी. हा आज हारच ववायचेत नुसतं,
पूजा करायची दसऱ्याची.
हा, म्हणून आज मस्तपैकी असे हार वावायचे. ठीक आहे, एकच नंबर. पकडा ते कॅमेरा पकडा. बघा इकडे बघा, कॅमेरा कॅमेऱ्यात बघून अँगल बघा आमच्याकडं येतोय का.
हा
हा ते बघा, मी सांगतो तुम्हाला, जर येत नसेल ना तर असं सर्वप्रथम ते बघा कॅमेरा, ते बघा, ते असं फुल घ्यायचं, पुन्हा घ्यायची सुई, तोरा ओवल्याला, ठीक आहे. आणि त्याला असं बघायचं, ते बघा असं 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 हातावर न येता असं करायचं.
आता हातावरी
बघू कुठून निघतंय, निघालं का असं. आणि ते असं बघायचं, असं बघायचं, असं असं दिसतं का, असं सगळे बघायचं की अजून पानं राहिलेत म्हणून पानं आणतात ते.
पानं आणते की आंब्याची.
ठीक आहे, तर असं सगळे ओवून घेऊया आपण फुलाचे हार. काय म्हणतो मातोश्री, असंच का?
हम्म तसंच.
असं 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 दोन फुलं घ्यायचे, ठीक आहे. असं का दोन फुलं, त्याच्यानंतर दोन पानं असे असे दोन पानं टाकू इथे.
हम्म दोन फुलं त्यात पान घालायचे आंब्याचे.
पानं कसे बघा, असे असे पाने अशी
हम्म. हे आंब्याचं तोरण करण्यापेक्षा पानं मध्ये घालून टाकायचे, दोन्ही कामं होते.
असे अशी. आता त्याला कसं असं करायचं का, तुमतून असं तुमतायचं, दोन पानं असे तुमतायचं असे.
हा असं जमतं. हा शाबास. हम्म.
आणि त्याला नाही का, त्याला म्हणतात पैसे वाचवायचे स्ट्रिक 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 असे पैसे वाचवायचे.
मित्रांनो, मग घरी काय काम असते सांगा, केलं तर मदत तेवढीच होते आहे. आई ते हार असे मिळतात का सांगा बर, पानं वगैरे घालून मध्ये व्यवस्थित.
बरं, क्वालिटी क्वांटिटी मी म्हणता म्हणून ते माझ्या घरातले माझ्याकडून सगळी क्वालिटी आणि क्वांटिटी करून घेऊयात असं मला वाटायला लागले. ठीक आहे, स्वस्त आणि मस्त मध्ये असे सर्व असे असे घ्यायचे, असे असे. ते कोणचं पान आहे ते खाल्लंय ते दाखवा.
हे चाफ्याचं, चाफ्याचे पण आहेत, चापा आणि हा आंबा.
वरी घ्या वरी दोन ते सांगा. मित्रांनो, अँगल थोडा तुम्ही समजूच शकता. असा मोबाईल आमच्या मातोश्रीने पकडला ना म्हणजे समजायचं की मोबाईल आमच्या मातोश्रीने पकडलाय. त्याच्यात मी सोडून बाकी सगळं दिसणार तुम्हाला.
येडं
ठीक आहे, असा पट्टा ते बघा. आता डबल अँगल खाली केला असा असं करा.
अच्छा, तुमच्यावरच फोकस ठेवायचा का?
नाही आता आता असा मी असं पानं घेतले, ठीक आहे, असं पानं घेतले, असं पानं घेतले, असे दोन पानं घ्यायचे.
चलो द्या चलो द्या चलो द्या.
पुन्हा त्याला काय असं असं प्रोफेशनल हारावाला बनलोय मी आज. ठीक आहे, तुम्हाला काय बनवायचं असेल ना तर सांगा मला, हार तुम्हाला पाहिजे असतील तर. हा नवीन बिझनेस हारावाला.
प्रोफेशनल क्वालिटी, क्वालिटी आणि क्वांटिटीशिवाय काहीच मिळणार नाही आपल्याला, फक्त क्वालिटी आणि क्वांटिटी मिळणार. आता काय झालं, ते दोन ते दोन झालं. तर मित्रांनो तयार आहेत आमच्या मातोश्री पूजा करायला, काय म्हणता?
हा, आता पूजा करून घेऊ.
आणि इथं हार पण तयार आहेत आपली आपल्या कारला बांधायसाठी आणि घराला. बाकीचं तर बांधले, कारचं राहिले बांधायचं. मग चला असं अँगल बघा, काच तर एकच नंबर पुसलेला आहे, विषय सारा. तर ते आहे आपली ओला. तर ओलावर पण आपलं चॅनलचं नाव तर आहेच ओजे. तर मग ओलाच्या गाडीला पण मस्तपैकी हार बांधू दोन्ही पण साईडला. तर काय असा हार बांधलेला आहे, असा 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 कसं आहे. दोन दोन फुलं आपल्या कम्प्युटरला पण, कम्प्युटर तर मेन आहे लक्ष्मीसारखंच आहे आपल्यासाठी, म्हणून थोडंसं मोबाईलला आणि कम्प्युटरला सुद्धा दोन दोन फुलं, लक्ष्मी is important ना मंडळी. मग ते पेन ड्राईव्ह ते आपल्या कामाचं आहे, ते असं मस्तपैकी पूजा केलेली, त्याची पण फुलं ठेवलेली आहेत. आता कुंकून ते लावायचं राहिलेलं आहे आपल्याला कारला, आणि त्याला ते आपण हार ते बांधून घेतलोय. तर चला एकच नंबरमध्ये माझा स्वस्तिक कसं आहे, कसं आहे स्वस्तिक. इथे एकच नंबर पण आणि पूजा चालू आहे. बघा बघा, प्रोफेशनल काम केली म्हणतात ना. इथं लावा त्याला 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 साईड कुंटून पट्ट्या, आली कुंटून पट्ट्या, वा. आणि मध्य भागात तांदूळ थोडेसे लावा, मध्य भागात थोडेसे तांदूळ, एकच नंबर पण. तर मित्रांनो आपली पूजा झालेली आहे एकच नंबर पद्धतीनं. तुम्ही तर बघितलंच असेल पूर्ण व्हिडिओ, आपण पूजा एकदम केलेली आहे मनापासून, सगळ्या वस्तूची पूजा केलेली आहे आपण, सगळ्या लक्ष्मीची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, म्हणजे तुम्हाला लवकर येईल आपला व्हिडिओ. तोपर्यंत बाय, एन्जॉय करा आणि लाईफ जगायला शिका. तर बाय.